नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अठरा जून दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये असणाऱ्या विशेष संवर्ग भाग एकमध्ये जे शिक्षक येतात त्यांच्या तरतुदी दिलेल्या आहेत, त्या तरतुदी आपण पाहूयात. पक्षाघाताने आजारी शिक्षक या ठिकाणी संवर्ग एकमध्ये येतात. मी यादी वाचतोय, त्यामध्ये खालील शिक्षक खालील शिक्षक हे त्या विशेष संवर्ग भाग एकमध्ये येतात. एक एक पॉईंट आठ पॉईंट दोनमध्ये दिव्यांग शिक्षक, सामाजिक न्याय व सामाजिक न्यायाचा जो शासन निर्णय दिलेला आहे त्यामध्ये जो अधिकारी असेल त्यांचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. मानसिक विकलांग मुलांचे व दिव्यांग मुलांचे पालक, पालक म्हणजे आईवडील किंवा ते नसल्यास बहीण भाऊ, तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग आहेत असे शिक्षक संवर्ग एकमध्ये येतात. एक एक पॉईंट आठ पॉईंट तीन ज्यांचे हृदय शस्त्रक्रिया झालेली असे शिक्षक. एक एक पॉईंट आठ पॉईंट चार एकच किडनी असलेले, मूत्रपिंड रोपण असलेले शिक्षक, डायलिसिस अस डायलिसिस असलेले शिक्षक त्यामध्ये येतात. त्याच पद्धतीने कॅन्सर, जे शिक्षक कॅन्सरग्रस्त आहे ते शिक्षकसुद्धा संवर्ग एकमध्ये येतात. एक पॉईंट आठ पॉईंट सातमध्ये मेंदूचा आजार असलेले शिक्षक. एक पॉईंट आठ पॉईंट आठ थॅलेमिसिया, कॅन्सरग्रस्त मुला विकार कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे पालक, जन्मजात गुणसूत्रांच्या दोषामुळे उद्भवणारे आजार, उदाहरणार्थ मेंटल मॅलॅनिक ॲसेडेमिया, क्लासिकल टाईप, मुटासे डेफिशियन्सी व इतर आजार इतर आजार. त्याच्यामध्ये पालक म्हणजे आईवडील किंवा ते हयात नस ते नसल्यास बहीण भाऊ, तसेच ज्या शिक्ष शिक्षकांचे आईवडील कॅन्सरग्रस्त आहे त्यांचे उपचार सुरू आहेत असे शिक्षक संवर्ग एकमध्ये येतात. एक पॉईंट आठ पॉईंट नऊ माजी सैनिक व त्यांच्या आजी माजी सैनिक व अर्धसैनिक जवानांच्या पत्नी विधवा यासुद्धा संवर्ग एकमध्ये येतात. एक पॉईंट आठ पॉईंट दहा विधवा शिक्षक. एक पॉईंट आठ पॉईंट अकरा कुमारिका शिक्षक. एक पॉईंट आठ पॉईंट बारा परित्यक्त्या तथा घटस्फोटित महिला शिक्षक हे सुद्धा संवर्ग एकमध्ये येतात. एक पॉईंट आठ आठ पॉईंट तेरा वयाची त्रेपन्न वर्ष झालेले आहेत ते सुद्धा शिक्षक संवर्ग एकमध्ये येतात. एक पॉईंट आठ पॉईंट चौदा स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा, मुलगी, नातू, नात, स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत त्याचा लाभ यांना संवर्ग एकमध्ये घेता येतो. तसेच खालील आजाराने ज्या शिक्षकांचे जोडीदार व्याधीग्रस्त आहे असे शिक्षकांना सुद्धा संवर्ग एकचा लाभ या ठिकाणी घेण्यात येतो.
हृदय शस्त्रक्रिया ज्या जोडीदारांचं झालेलं आहे, एकच मूत्रपिंड किडनी असलेले, मूत्रपिंड रोपण असलेले कर्मचारी, डायलिसिस सुरू असलेले कर्मचारी संवर्ग एकमध्ये येतात. एक पॉईंट आठ सतरा यकृत प्रत्यारोपण झालेले आहे. एक पॉईंट आठ अठरा कॅन्सरग्रस्त आजारी असलेले शिक्षक, एक पॉईंट आठ एकोणीस मेंदूचा आजार असलेले शिक्षक, एक पॉईंट आठ थॅलेसेमिया विकारग्रस्त, असे टोटल वीस बाबी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. थोडक्यात म्हणजे एक पॉईंट आठ एक पॉईंट आठ एक ते एक पॉईंट आठ वीसपर्यंत ज्या तरतुदी दिल्या आहेत त्या तरतुदीमध्ये सर्व शिक्षक या संवर्ग एकमध्ये येतात. अशा पद्धतीने ते विष बदली प्रक्रियेमध्ये संवर्ग एकचा लाभ घेऊ शकतात. ही माहिती आवडली असेल तर आपल्या आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.